नमस्कार, पद्मावती आरीवर्क डिझायनर क्लासमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. फ्री ऑनलाईन घरी बसून आरीवर्क डिझायनरचा आपला आजचा 17वा दिवस आहे. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये रोज फ्लॉवर स्टिच शिकवलेले आहे, ते तुम्हाला कळालेच असेल. नसेल कळाले तर मला कमेंट करून विचारू शकता आणि मी जितके स्टिचेस शिकविले त्याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला आरीवर्क सुईने करायला फार सोपे जाईल. चला तर मग आपण आता लेजी डेजी स्टिच शिकूया. प्रथम रिंगला कपडा फिट बसवून घ्यायचा, नंतर वॉलपेलच्या साहाय्याने आता सुईमध्ये दोरा ओवून घ्यायचा, त्याला खालून गाठ पाडायची. बघा, खालून कपड्यामध्ये सुई वर काढायची. त्यानंतर दोरा असा हातात पकडायचा आणि सुई अशी अर्धी वर काढली की दोरा वरून घेऊन पुन्हा सुई खाली घालायची. पुन्हा सुई वर काढायची. बघा तुम्ही लक्ष देऊन कसे शिकवायले मी, म्हणजे तुमच्या लवकर लक्षात बसेल. कसे आपल्याला हे स्टिचेस आले म्हणजे पुढे आरीवर्क करायला फार सोपे जाईल.
पण दोरा असा गुंतागुंत होत असते, तर याला असं बरोबर करायचं. बघा, हा लेजी लेजी टाका आहे. तुमच्या लक्षात आलेच असेल, नसेल आले तर मला कमेंट करून विचारू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि ज्या कोणी नवीन ताई आहे त्यांना जर शिकायचे असेल तर तुम्ही त्यांना व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you.